नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने अर्थसंकल्पात घोषित केलेली योजना म्हणजे पीएम जन धन योजना. ही 2025मधील शेतकऱ्यासाठी पहिली योजना आहे, जी शेतकऱ्यासाठी चालू केली जाणार आहे. ज्या ठिकाणी कमी उत्पन्न निघते, पिकाचे उत्पादन कमी प्रमाणात निघते आणि ज्या जिल्ह्यात कर्ज देण्याघेण्याचे प्रमाण खूप कमी आहे किंवा कमी कर्ज उपलब्ध होते, अशा 100 जिल्ह्यातील शेतीची स्थिती सुधारण्यासाठी एक नवीन उपक्रम म्हणजे ही योजना आहे. ही योजना जरी केंद्र शासनाने चालू केली असली तरी ती राज्य शासनाच्या सहभागाने राज्यात राबवली जाणार आहे. यात आता चालू असलेल्या शेती योजना आणि विशेष उपाययोजनांच्या एकत्रीकरणानुसार ग्रामीण भागातील शेती समृद्धी वाढवण्यासाठी या योजनेत लक्ष केंद्रित केले जाणार आहे. या योजनेअंतर्गत पिकाचे विविधीकरण करणे, पीक उत्पादकता वाढवणे, पीक कापणीनंतर त्या पिकाची साठवणूक करणे, सिंचन व्यवस्था सुधारणे, तसेच अल्पकालीन आणि दीर्घकालीन कर्ज उपलब्धता प्रदान करणे ही मुख्य उद्दिष्टे या योजनेची आहेत. ही सर्व उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघे भागीदारीत काम करणार आहेत. या योजनेअंतर्गत 1 कोटी 70 लाख शेतकऱ्याचे उत्पन्न आणि कृषी शाश्वतता सुधारून शेतकऱ्यांना हातभार लागणार आहे. तसेच राज्य सरकारच्या सहकार्याने ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी तंत्रज्ञान, गुंतवणूक आणि कौशल्याचा अवलंब करण्यात येणार असून ग्रामीण भागातील बेरोजगारी कमी करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. त्याचबरोबर शेतीसाठी या अर्थसंकल्पात कर्ज पुरवठा 3 लाखावरून 5 लाख करण्याचा केंद्र सरकारचा निर्णयही शेतकऱ्यासाठी फायदेशीर होणार आहे. आता हे 100 जिल्हे हे देशभरातून निवडले जाणार आहेत. त्यात महाराष्ट्रातील कोणते जिल्हे निवडले जातात याकडे शेतकऱ्याचे लक्ष असणार आहे. केंद्र सरकार आणि राज्य सरकार या दोन्ही सरकारकडून शेतीसाठी विविध योजना राबवल्या जातात. आता ही नवीन योजना किती फायदेशीर ठरते हे येणाऱ्या काळात दिसूनच येईल. धन्यवाद.